माढातल्या चौभेपिंपरी व अकलूजमधील बनावट दारू कारखान्यावर धाड. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी माढा तालुक्यातील मौजे चौभेपिंपरी येथे गोवा निर्मित दारूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहितीवरून सदर ठिकाणी अचानक छापा टाकून राज्यात विक्री बंदी असलेल्या गोवा निर्मित मद्य जवळ बाळगणे व विक्री करण्याच्या उद्देशाने हिरो होंडा कंपनीची दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए टी अठ्ठावन्न चाळीस हे वाहन रिकाम्या बाटल्या, बनावट लेबल व सिलिंग मशीन असा एकूण एक लाख सव्वीस हजार किमतीचा मुद्देमाल वाहनासह दोन आरोपींची नावे माधव अरुण पवार वय वर्ष बत्तीस राहणार चौभेपिंपरी, सतीश नागनाथ शिंदे वय वर्ष बेचाळीस राहणार बार लोणी यांना अटक करून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सचिन बोहड करीत आहेत. तसेच अकलूज येथे आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे राज्य उत्पादक शुल्काच्या पथकाने अचानक छापा घातला असता सदर ठिकाणी हिरो होंडा कंपनीची ॲक्टिवा दुचाकी क्रमांक आहे एम एच पंचेचाळीस ए एन चव्वेचाळीस त्र्याहत्तर हे वाहन व गोवा राज्य निर्मित बनावट मद्य रिकाम्या बाटल्या, लेबल, झाकण व सील मशीन असे एकूण दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल वाहनासकट ताब्यात घेण्यात आले असून आरोपीची नावे शिवराज उदय रिसवाडकर वय एकोणीस वर्ष राहणार अकलूज, आकाश भागवत माळी राहणार धाराशिव यांना मुद्देमालासकट अटक करण्यात आले असून पुढील तपास दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले हे करत आहेत. सोलापूर जिल्ह्याहून शैलेश शिंदे, धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी. धन्यवाद.